नमस्कार, भाषा Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण चिमणी या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्ये लिहिणार आहोत. चिमणी हा एक छोटा पक्षी आहे. चिमणी एक आकर्षक पक्षी आहे. चिमणीच्या अनेक जाती आहेत. चिमणी तपकिरी आणि राखाडी रंगाची असते. तिचे पंख छोटे असतात. तिची चोच काळी किंवा तपकिरी रंगाची असते. तिचे पाय तपकिरी रंगाचे असतात. चिमणी बियाणे, धान्य, लहान कीटक इत्यादी खाते. चिमणी झाडावर घरटे बनवते. 20 मार्च रोजी जागतिक चिमणी दिवस साजरा केला जातो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.